नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन इम्पॉर्टंट अपडेट्सबद्दल जे आजच्या मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. पण त्या अगोदर आपण आजचं मार्केट कसं होतं ह्याच्यावर थोडंसं आपण लक्ष घालूया. सो मित्रांनो, पहिल्यांदा आपण सुरुवात करूया निफ्टीपासून. जसं की मित्रांनो माहीतच आहे तुम्हाला, तेवीस हजार दोनशे चौसष्ट रुपये आज ह्या ठिकाणी निफ्टीची क्लोजिंग झालेली आहे. पूर्ण दिवसात जर बघितलं तर सुरुवातीला निफ्टीने खूप चांगला परफॉर्म केला, एकशे एकवीस पॉईंटने निफ्टी अप राहिला. पण जसं जसं सेशन संपत आलं त्यानंतर काय झालं, निफ्टीमध्ये आपल्याला डाऊनफॉल पाहायला मिळाला आणि पाच रुपयांच्या किंवा पाच पॉईंटच्या तेजीने किंवा पाच पॉईंटच्या ह्या ठिकाणी उच्चांकाने निफ्टी ह्या ठिकाणी बंद झालेला आहे. मित्रांनो, बँक निफ्टीचं जर तुम्ही बघितलं, बँक निफ्टीसुद्धा पूर्ण दिवस ह्या ठिकाणी चांगला परफॉर्म केला. बट जसं सेशन संपत आलं तेव्हा काय झालं, सेवन्टी फाय पॉईंट्सच्या क्रॅशने ह्या ठिकाणी बँक निफ्टी ह्या ठिकाणी क्लोज झालेला आहे. एकोणपन्नास हजार सातशे पाच ह्या ठिकाणी बँक निफ्टीची आजची क्लोजिंग होती. म्हणजे एकंदरीत तुम्ही म्हणू शकता की आज पूर्ण जे मार्केट होतं ते कम्प्लिटली ह्या ठिकाणी साईडवेज होतं. बट मित्रांनो, इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की साईडवेज मार्केटमध्ये सुद्धा ह्या ठिकाणी स्टॉक खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी परफॉर्म केलेले आहेत. स्टॉकने आपणाला बिलकुलसुद्धा ह्या ठिकाणी निराश केलेलं नाही आहे. तर मित्रांनो, दोन इम्पॉर्टंट अपडेट्स या ठिकाणी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. सो मित्रांनो, सर्वप्रथम जे इम्पॉर्टंट अपडेट आहे ते आहे Share india सिक्युरिटीज लिमिटेड. पंधराशे पंधरा रुपये आजचं मित्रांनो क्लोजिंग प्राईस होतं आणि मित्रांनो आज दोन रुपये ह्या ठिकाणी स्टॉक जो आहे तो घसरणीने ह्या ठिकाणी बंद झालेला आहे. बट एक इम्पॉर्टंट अपडेट हे निघून आलेलं आहे की ह्या स्टॉकचं जे काही हे आहे काम आहे, म्हणजे ही जे काही कंपनी आहे त्याचं काम जे आहे ते ब्रोकिंग इंडस्ट्रीशी रिलेटेड आहे. म्हणजे शेअर मार्केटमधले जे काही व्यवहार आहेत, फायनान्शियल मार्केटमधले जे काही व्यवहार आहेत ते करण्याचं काम ही कंपनी करते. म्हणजेच थोडक्यात क्लायंट्सना ही काय करते, डीमॅट अकाउंट्स, म्युच्युअल फंड्स, त्याचबरोबर डेरिव्हेटिव्ह मार्केटचे ट्रेड्स किंवा कमोडिटी मार्केटचे ट्रेड्स ह्याविषयी ज्या काही सर्व्हिसेस आहेत त्या सर्व्हिसेस ही कंपनी ह्या ठिकाणी प्रोव्हाइड करते. आणि ह्या कंपनीच्या बोर्डने काय केलेलं आहे गाईज, ह्या ठिकाणी एक स्प्लिट अनाऊन्स केलेला आहे. आता स्प्लिट कितीचा आहे मित्रांनो, वन रेशो फायचा हा स्प्लिट आहे. म्हणजे काय, जर तुमच्याकडे एक स्टॉक असेल तर बोर्डने ह्या ठिकाणी कबूल केलेलं आहे की ते पाच स्टॉक्स आपल्या शेअर होल्डर्सना देतील. आणि मित्रांनो, ह्याची जी काही डेट आहे ती डेट ह्यांनी काय फिक्स केलेली आहे, सत्तावीस जून ही डेट फिक्स केलेली आहे. म्हणजे जर सत्तावीस जूनच्या अगोदर तुमच्या अकाउंटमध्ये स्टॉक्स असतील तर तुम्हाला ह्या ठिकाणी एका स्टॉकच्या मागे पाच स्टॉक्स ह्या ठिकाणी मिळणार आहेत. अर्थातच प्राईससुद्धा ह्या ठिकाणी ॲडजस्ट केलं जाईल, ही गोष्ट पण लक्षात ठेवा. आता मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण इन्व्हेस्ट केलं पाहिजे का? तर मित्रांनो बघा, सा सिम्पल गोष्ट आहे, स्टॉकचा जर लाँग टर्म परफॉर्मन्स बघितला तर ह्या ठिकाणी खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. आणि मित्रांनो, जर आपण ह्या ठिकाणी स्क्रीनर्सवर जाऊन ह्या ठिकाणी फंडामेंटल्सविषयी अभ्यास केला तर स्टॉक खूप रिझनेबल व्हॅल्युएशनवर आहे. तेरा पॉईंट नऊचा पी आहे जो खूप जास्त ह्या ठिकाणी रिझनेबल समजला जातो. पण पी बघून आपण ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची नाही आहे, बाकीच्याही गोष्टी आपण बघायच्या आहे. एक सगळ्यात गोष्ट निगेटिव्ह मला वाटली ती म्हणजे प्रमोटर्सची होल्डिंग. मित्रांनो, जी काही प्रमोटर्सची होल्डिंग आहे त्यातील सदतीस टक्के जी काही होल्डिंग आहे ती प्रमोटर्सने ह्या ठिकाणी गहाण ठेवलेली आहे.
जी खूपच जास्त निराशाजनक ह्या ठिकाणी बाब आहे. प्रॉफिट आणि जर ह्या ठिकाणी मित्रांनो जर तुम्ही प्रॉफिटचा विचार केलात, नेट प्रॉफिटचा विचार केलात आणि त्याचबरोबर मित्रांनो ह्या ठिकाणी जर तुम्ही कर्जांचा विचार केलात, कंपनीवर जे काही बॉरोइंग्स आहेत, जी काही कर्ज आहे त्यांचा विचार केलात तर प्रॉफिट आणि कर्ज ह्यांचा जो काही बॅलन्स आहे तो एकदम इक्वल आहे. ओके, म्हणजे कंपनी जितकं कमवते तितकंच कंपनीवर कर्ज आहे, कर्जापेक्षा जास्त इन्कम कंपनीची या ठिकाणी नाही आहे. आणि नंतर आहे प्रमोटरची होल्डिंग, जी त्यापैकी सदतीस टक्के होल्डिंग प्रमोटर्सनी गहाण ठेवलेली आहे. आणि तिसरी सगळ्यात वाईट गोष्ट मला जी ह्या ठिकाणी वाटली ती म्हणजे हे सेक्टर. हे जे सेक्टर आहे मित्रांनो त्याच्यामध्ये मार्जिन्स बिलकुलसुद्धा नाही आहेत, प्रॉफिट मार्जिन्स खूप जास्त कमी आहेत. सो ह्या ठिकाणी मित्रांनो जर तुम्ही बघितलं प्रॉफिट मार्जिन्समुळे हा जो काही बिझनेस आहे तो खूपच जास्त काय आहे मित्रांनो ह्या ठिकाणी मार खातो. सो अशा बिझनेसमध्ये आपण शक्यतो हात न घातलेलाच बरा. आता तुम्ही म्हणाल की दोन हजार वीसपासून या स्टॉकने चांगले रिटर्न्स दिलेले आहेत, एक हजार तीनशे अठ्ठावन्न टक्क्यांचे रिटर्न्स दिलेले आहेत. मित्रांनो बघा, हे जे काही once in a blue moon scenario असतात त्यांच्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही आहे. ही इंडस्ट्री जर आपण प्रॅक्टिकली बघायला गेलं तर एका डिसिप्लिनने आपण स्टॉक मार्केटमध्ये चाललं पाहिजे आणि ही इंडस्ट्री खूपच जास्त कॉम्प्लिकेटेड इंडस्ट्री आहे. सो शक्यतो अशा स्टॉक्सपासून मी ह्या ठिकाणी लांबच राहणे ह्या ठिकाणी पसंत करतो. असे बरेचसे स्टॉक्स आहेत पण त्यांपासून मी लांब राहतो ज्या इंडस्ट्रीमध्ये खूप जास्त प्रॉफिट मार्जिन्स कमी असतात. ओके, एका दुसऱ्याच इंडस्ट्रीमधले शे शेअर्स असतात किंवा कंपन्या असतात ज्या चांगला परफॉर्म ह्या ठिकाणी करू शकतात. बट कंपनीमध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं असेल हा सर्वस्वी तुमचा कॉल आहे, बट माझ्याकडून तरी ह्याला पूर्णतः नकारच असेल. ओके, सो नेक्स्ट जे काही अपडेट आहे ते आहे आर व्ही एन एलबद्दल. आपल्या सगळ्यांचा लाडका stock R V N L, अर्थातच तीनशे एकोणनव्वद रुपयेवर ह्याची क्लोजिंग झालेली आहे आणि आज पूर्ण दिवसामध्ये जर तुम्ही बघितलं मित्रांनो तब्बल चार टक्क्यांची ह्या ठिकाणी तेजी ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली ह्या स्टॉकमध्ये. आणि मित्रांनो ह्यामध्ये कंटिन्युअसली जसं की मी तुम्हाला सांगितलं ऐंशी हजार करोडची ह्यांच्याकडे ऑर्डर बुक आहे. बट त्याच्यापेक्षा इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ऐंशी हजार कोटींची ऑर्डर बुक असूनसुद्धा कंपनीला आणखी नवनवीन कॉन्ट्रॅक्ट्स ह्या ठिकाणी मिळतच चाललेले आहेत. आणि अशीच एक न्यूज आज ह्या ठिकाणी आलेली आहे की कंपनीला आणखीन एक कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे. तीनशे चौऱ्याण्णव करोडचं ह्या ठिकाणी नवीन कॉन्ट्रॅक्ट कंपनीला मिळालेलं आहे. बेंगलोर मेट्रो रेल्वे कॉर्पोरेशनकडून हे कॉन्ट्रॅक्ट ह्यांना देण्यात आलेलं आहे आणि work of testing, commissioning, supply, erection ह्यांसारखी जी काही कामं आहेत ते कामं जे काही त्याचं कॉन्ट्रॅक्ट आहे ते ह्या कंपनीला ह्या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यामुळे पूर्ण दिवसामध्ये आज ह्या ठिकाणी चार टक्क्यांची तेजी, चार टक्क्यांची जी काही ग्रोथ आहे ती ह्या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. लाँग टर्ममध्ये सुद्धा हा स्टॉक मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म केलेला आहे. तुम्ही बघू शकता एक हजार आठशे त्र्याहत्तर रुपयांचे रिटर्न्स आहेत जेव्हापासून ह्याची लिस्टिंग झालेली आहे तेव्हापासूनचे, जे खूपच उत्तम नाही म्हणणार मी, एक्स्ट्रॉर्डनरी रिटर्न्स आहेत. ओके, आणि मित्रांनो लाँग टर्मसाठी हा स्टॉक खूप चांगला आहे, ह्याच्याविषयी आपण वारंवार चर्चा केलेली आहे. सो तुम्हाला हा जर स्टॉक डीपवर मिळत असेल एखाद्या चांगल्या तर तुम्ही हा नक्की ह्या ठिकाणी बाय करू शकता. तर मित्रांनो I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.